Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा.
गरिबांसाठी केंद्र सरकारनं सुरू केलेली जनधन खात्याची योजना बंद की चालू तेच कळत नाही. बँकेत जाऊन माहिती घेण्याचा प्रयत्न केला तरी बँकही याबाबत समाधानकारक उत्तरे देत नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये मोठा संभ्रम आहे, परंतु घाबरण्याचं कारण नाही, ही योजना आजही चालू आहे. संपूर्ण देशात तब्बल 56,03,84,490 जनधन खाते उघडण्यात आली आहेत. त्यातील तब्बल 13,04,52,845 खाती बंद पडली आहेत. या योजनेअंतर्गत सुरू करण्यात आलेल्या खात्यात तब्बल 56 कोटी जनधन खात्यात सुमारे 2,64,000 कोटींची रक्कम सरकारच्या तिजोरीत बँकांच्या माध्यमातून जमा आहे. केंद्र सरकारनं 2014 साली प्रधानमंत्री जनधन योजना सुरू केली. गरिबातील गरीब व्यक्तीलाही या खात्याच्या माध्यमातून बँकेत आपले खाते सुरू करून बचत करता येईल याची सोय करण्यात आली. गरीब माणूसही बँकिंग व्यवहाराशी जोडला जावा हाच त्यामागचा हेतू आहे. हे खाते उघडण्यासाठी पैसे लागत नाही. खात्यात रक्कम नसली तरी त्यावर दंड आकारला जात नाही. बँकेत एक रुपया नसला तरीही खातेदारांना 2 लाख रुपयांपर्यंतचा विमा लाभ घेता येतो. खातेदार हा कुटुंब प्रमुख किंवा कुटुंबातील कमवता व्यक्ती असायला हवा. त्याचे किंवा तिचे वय 18 ते 59 वर्षाच्या आत असावे. या खात्यात जास्तीत जास्त 50,000 रुपयांपर्यंतची ठेव जमा करता येऊ शकते, तर कमाल मर्यादा ही 1 लाख रुपयांपर्यंतची आहे. अशा अनेक सवलती गरिबांना देऊ करण्यात आल्या असल्या तरी अनेक खातेदारांनी आपली केवायसीकडे दुर्लक्ष केल्यानं महाराष्ट्रातील अनेक खाती बंद अवस्थेत दिसून येत आहेत. राज्यात या योजनेअंतर्गत 3,66,74,956 जनधन खाती उघडण्यात आली. मात्र त्यातील तब्बल 86,60,103 खाती बंद अवस्थेत आहेत. एकदा खाते उघडल्यानंतर त्या खात्यात कोणतीच हालचाल झाली नसल्यानं ही खाती निष्क्रिय ठरली आहेत. आता हीच खाती सक्रिय करण्याचे बँकांसमोर मोठं आव्हान आहे. ही खाती पुन्हा सुरू करण्यासाठी शासनानंच पुढाकार घेतला असून देशभरात दिनांक 1 जुलै ते 30 सप्टेंबर 2025 या कालावधीत ग्रामपंचायत स्तरावर संतृप्ती अभियान राबवण्यात येत आहे. अशा बंद पडलेल्या निष्क्रिय खात्यांना पुन्हा संजीवनी देण्याचा प्रयत्न केला जातोय. अशा खातेदारांची केवायसी करण्यात येत असून त्यांना यासाठी ईमेल, एसएमएसद्वारा संपर्क करण्यात येतोय. त्याचा लाभ अशा खातेदारांनी निश्चित घ्यायला हवा. जनधन खात्याचे अनेक फायदे असून यात किमान शिल्लक ठेवावीच असे बंधन नाही. खातेदारांचा अपघाती मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबाला 2 लाख रुपयांची नुकसान भरपाई मिळते. अपघातात अंशतः अपंगत्व आल्यास 1 लाख रुपयांपर्यंतचे विमा संरक्षण मिळते. 30,000 रुपयांचे जीवन विमा कवच मिळते.
तुमचे खाते 6 महिन्यांपेक्षा जुने असेल आणि तुम्ही नियमित व्यवहार करत असाल तर तुमच्या खात्यात पैसे नसले तरी 10,000 रुपये कर्जाऊ म्हणून घेण्याची सोय उपलब्ध आहे. तुमच्या खात्यात जमा असलेल्या रकमेवर वार्षिक 4% दरानं व्याज दर मिळतो. असे अनेक फायदे असले तरी अनेकांनी ही योजना बंद पडली असा गैरसमज करून घेतल्याचं चित्र आहे. परंतु सदरची योजना सुरू असून तुमचे खाते जर बंद पडले असे वाटत असेल तर एकदा तुमच्या बँकेत जाऊन चौकशी करा. केवायसी केली नसेल तर करून घ्या. बंद पडलेले तुमचे खाते पुन्हा चालू होईल, त्यामुळे तुम्ही बँकेशी आपोआप जोडले जाल, यात शंका नाही. तेव्हा 30 सप्टेंबरपर्यंत मिळालेल्या संधीचं अवश्य सोनं करा. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokneta News Maharashtra चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.